लोकशाहीनं घटनेनं दिला ते रोखता येणार नाही. हे न्यायालयानं झापिलं यांना. आता मला सांगा, 4 तारखेला आमरण उपोषण करायचंय, सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय, गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही. तुम्ही आम्हाला नोटीस कधी देताय? मी त्यांना विचारलं, तुम्ही जर 3-4 दिवसापूर्वी दिली असती तर आम्ही मान्य न्यायालयात गेलो असतो, तुम्ही आत्ता दिली, आता आम्ही न्यायालयात जाऊ जाणार का? रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला? उद्या सकाळी आम्हाला बसायचं. तुम्हाला आम्ही 22 तारखेला दिलेलं निवेदन आहे, निवेदन तसं 29ला म्हणजे 10 महिन्यापूर्वी दिलेलं आहे, द्यायची गरजच नाही, पण तरी दिलंय आम्ही. मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं, खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच नाकारायचं ताबडतोब. तुम्ही तेव्हा नाही नाकारलं, आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला 6 वाजता आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय पुढे जात नाहीत, आम्ही जाता येत नाही, उद्या तुम्हाला होऊ द्यायचं नाही. याचा अर्थ असा डाव दिसतो त्यांचा, आचारसंहितेचे खोटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाहीत, असा एक त्यांचा याच्यातला डाव. यांचं दुसरं कारण काय आहे की लोकसभेच्या निवडणूक आहेत, निकाल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक 2-3 दिवस पुढे ढकलावं, 6 तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडण उद्या ही आहे म्हणून. म्हणजे यांना दोन कामं ध्यानात ठेवा, काय करायचं, आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आणि खोटे गुन्हे दाखल करायचे. यांचा प्लॅन सांगतो मी, यांचा डावच यशस्वी होऊन देत नाही, तुम्ही काळजीच करू नका, यांचा हे डाव आहे. दुसरा डाव काय, कायदा सुव्यवस्था बिघडायची का नाही ते निकाल होणार आहे आपोआप, त्यांच्या त्यांच्यातच होणार, ते झालं तरी त्यांच्या त्यांच्यात होणार, नाही झालं तरी त्यांच्या त्यांच्यातच भांडण होणार. का ढकलेणार कोणावर, ते आपल्यावर. समजलं तुम्हाला? ते आपल्यावर ढकलेणार, यांनी कायदा सुव्यवस्था बिघडली आपण, म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोडो लोकांचं आंदोलन असं चिरडायचं, हे डाव टाकलाय. हे दोन डाव आहे त्याच्यात. कोणी निवेदन दिलं फिवेदन दिलं तो डाव नाही, ते घेतलंय त्यांनी याच्यात, पण तो डाव नाही. त्या डावाबद्दल मी त्यांना सांगितलं. समजा आता आमच्या इकडच्या कोपऱ्याला दलित बांधव आहे, ते जर तिकडे उपोषणाला बसले, इकडचे मराठे म्हणू शकत नाहीत तुम्ही उठा म्हणून, कारण त्यांच्या अधिकारात हे सर भांडते. इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर बांधव आहे इकडचे, तिकडे ते जर त्या आंदोलनाला बसले तर मराठे म्हणू शकत नाहीत चला ते आंदोलन बंद करा, कारण तो त्यांचा अधिकार नाही उठू शकत. आपल्या इथंही आंदोलन उभा राहिले होते, आपण नाही म्हणलो उठवा. जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर एकामेकाच्या उठीत येत लगेच. मी सांगितलं त्यांना, मी उद्या त्याला निवेदन देतो, मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊ नये, सरकारची नाही घेणार का ती? मी त्यांना दुसरा प्रश्न केला, जालन्याचा कलेक्टर ऑफिस समोर किंवा अंबडच्या तहसील समोर लोक आमरण उपोषणाला बसतात, अंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं आम्हाला यांच्यामुळे त्रास होतोय, जायला त्रास होतोय, गाड्याला त्रास होतोय, तर तुम्ही ते सगळे उठवणार का? किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकांना लय त्रास व्हायला लागला, हे कलेक्टर ऑफिस उचला आणि इथून अमरावतीला जाऊ द्या, आमच्या लोकांना लय त्रास व्हायला लागला, असं जमल का? याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. म्हणजे हे असले कारण. आता त्यांचा खरा डाव असा दिसतोय सरकारचा, प्रशासनाला दोष देऊन उपयोगच नाही. सरकारचा असा डाव आहे, बरीच फोडाफोडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे. दुसरा, यांना काय करायचंय की हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचंय आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावरच ढकलायचं, आपल्यावरच ही डाव ह्या आपल्यावर ढकलायचं. मी एकूण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी चतुर आहे, महासमाज चतुर आहे म्हणून हे उघडं पडतंय आणि आपण टिकलेलो इतके दिवस म्हणून टिकलेलो आहे. त्यांचा दुसरा असा प्लॅन आहे त्यांचा की आचारसंहितेचं उल्लंघन केलं, आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शक्यतो झाले नाही पाहिजे. मग हे सांगायचं आचारसंहितेच्या आत यांनी केलं उपोषण, मग काय पर्याय? मग हे जाणून बुजून आपल्याला गोत्यात आणायचं. निवेदन फिवेदनाचं काय नाही, जे कोणी निवेदन दिलं ना त्याचा काही विषय नाही, त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही आणि वाटणार नाही. हजारोंना विरोध केलेला आहे, आम्ही 10 लाख लोकांच्या सह्या देऊ किंवा कुणी दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी. कसला बी वाघ येऊन द्या तुम्ही कोणी येऊ द्या, हे आंदोलन मी बंदच नाही करीत. मराठाला आरक्षण मिळूस काही होते ते, माझा जीव गेला तरी नाही, फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते. डाव काय ओळखायला लागते? आचारसंहितेचे खोटे कारण सांगून खोटे गुन्हे दाखल आपल्यावर करायचे. सरकारला इथं सापडत होतं, आपण कुठं सापडू नये, आणखी सापडायचंय विनाकारण खोटं बोलून. दुसरं की निकालात काही कुठं बी महाराष्ट्रात वाद होते, कुणी पेतेन ती त्यांच्या त्यांच्यात पडते, त्यांच्या त्यांच्या भांडणं करते, आपल्यावर ढकली ते. आपले बांधव इथं हजाराने येणार आहेत, मी जबाबदारी बोलतोय, इथं हजारांना लाखांना येणार आहेत उद्या. त्यांचेच लोक म्हणजे आपले बी काही मिसळलेले आता फुटलेत ना काही आपले, जातीकडून राहण्याऐवजी सरकारकडून राहायचंय वाटतं किंवा जातीचं वाटतं, काय जे असेल ते त्यांचे त्यांना माहित, आपल्याला काय माहित नाही, आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही, त्यांना महत्व द्यायची गरज नाही आपल्याला. हेच घडून आणू शकतात. इथं वळताना जाताना गाड्या येताना जाताना गाडी इकडे घे तिकडे घे, दारात लावू नको, आमकं कर, त्यांनीच धिंगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचा. हेच करू शकतात. जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकतात तर हे सुद्धा ते करू शकते. कोणाची गाडी पेटून दी, आपल्याच यांची इकडे भेटायला आल्यावर तिकडे मोकळी असताना हे कुठाने करणं हे करू शकते आणि जातीय तेढ हेच निर्माण करू शकते. हे ज्यांना आंदोलन होऊ नाही वाटतं ना, हे कोण आहेत हेच करू शकते. आता यांना जातीचं पाप डोक्यावर घ्यायचं आहे, त्याला आपण काही करू शकत नाहीत कुणीच. आपला त्यांच्यावर रोष बी नाही आणि समाजाचा नाही, समाजाने एक धरू बी नाही. ज्याची त्याची नियत असती आणि नियतीला कोणीच काही करू शकत नाही. शेवटी नियत म्हणजे ही काय असती हे आता त्याला नाविलाज, ज्याची त्याची नियत असते, आपली नियत समाजाच्या बाजूने, त्याच्यामुळे हेच घडून आणते 4 तारखेला. आणि ते निवडणूक ढकली देणार आणि आपल्याला काय म्हणते, तुम्हाला आधीच नोटीस दिली आम्ही, कायदा सुव्यवस्था बिघडणार आहे, आचारसंहिता आहे आणि 6 तारखेपर्यंत तुम्ही करू नका. आणि म्हणलो होतो तुम्ही ऐकलं नाही, तुमच्यावर चालू करा बंद आहे. म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं, गुंडाळून नेणं, पुन्हा आपल्यावर खोट्या केसेस करणं, ह्यो यांचा आत्ताचा डाव होता. म्हणून आम्ही आत्ता असं ठरवलंय, आम्ही म्हणजे गावकरी बसलो होतो, बाकीच्यांना नाही पण गावकरी आम्ही बसलो मध्ये, ग्रामस्थ म्हणून त्याला गावकरी ऐवजी, कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन होते ते आम्ही ग्रामस्थ बसलो. म्हणलं काय करायचं, मला तरी वाटतं की हे आपल्यावर ढकलेणार आहेत, हे डाव आहे, यांचा डाव आपण शिजून देऊ नये, कारण आता बहुत डाव मोडलेले, आपण जितकंच ठरीत होत ते खरं ठरलेलं आहे आतापर्यंत. त्यामुळे हे एवढंच यांना कारण आहे, निवेदन फिवेदनाचं कारण नाही, ते बहाणा आहे. निवेदनावर जर आंदोलन बंद झाले ना, उद्यापासून नुसते निवेदनच राज्यात सुरू होते. कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार, उद्या राष्ट्रवादीने केलं, भाजपने केलं, शिवसेनेने केलं, मनसेने आंदोलन केलं की त्याने करू नये, हे मग निवेदन बंद, त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही. कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन देणार आहे, त्यांचं बंद करा, ही नवीन ट्रेड पाडणार आहे मग हे. त्यामुळे निवेदन विषय नाही. या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी गोड बोलून सरकारनं डाव टाकून डाव टाकून निवेदन आमिष देऊन काही देऊन ते घ्यायला लावले. आता एवढं मोठं मराठ्याचं आंदोलन मोडीत काढायचं पाप निवेदन देणाऱ्याला डोक्यावर घ्यायचं, डोक्यावर घ्यायचं. सरकारने त्यांचा डाव साधला, पण मग कारण काय, आचारसंहितेचं कारण दिलं, निवडणुकीचं निकालाचं दिले की तिथं कायदा सुव्यवस्था बिघडल. तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो, आणखी 4 दिवसांनी काय होईल, मागं तर नाही हटायचं, मागं तर नाही हटायचं. हे 4 तारखेला कुठे येणार आहे, डाव कळाला ना आपल्याला माहित झालं ह्यो आपल्याला हाणणार आहे, माहित झालं ना आता हाणणार आहे ह्यो, मग कशाला आपण हे करायचंय, आपल्याला माहित आहे आता हे केशी करणार आहेत, पोलीस आणणार आहेत, आंदोलन मोडणार आहेत, कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदनाला भर नाही देत ती आचार, आता ते काय आचारसंहिता तुम्ही पालन केलं नाही, मग शासनाला एवढा डाव सापडला. आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते, मोदी साहेबांनी शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही किंवा देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही, इथं लई गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे, हे मंत्रालय इथून बंद करा आणि तिकडे सिक्कीमकडे न्या.
कारण मग जर हे निवेदनावर आंदोलन बंद होत असलं तर उद्यापासून हे ट्रेड सुरू होणार राज्यात, पुऱ्या राज्यात. निवेदनामुळे आंदोलन बंद होणार असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल. मग तुम्हाला आम्ही त्याच्यात निवेदन देणार, तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बी रद्द करा, आमचं 16% वरलं चोरलेलं ते बी रद्द करा. मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग तुमच्या याच्यावर बी होणार आहे. फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करतील असा आम्हाला अंदाज होता. ते मत होते आम्हाला मोडीत नाही काढायचं, काही नाही करायचं, पण आम्ही परवानगी नाकारली. म्हणलं परवानगी नाकारायचं कारणच काय, कसं नाकारू शकताय तुम्ही? तुम्ही जर आम्हाला आचारसंहितेच्या नावाखाली नाकारताय तर मग आंबडलं सुरू होतं कडक आचारसंहितेत, मी बघितलंय, मी फोटो काढलेत, मग ते कुठं बंद केलं तुम्ही? आंदोलन शांततेचं रोखता येत नाही, आमचा अधिकार आहे नाही हो, लोकशाहीनं दिलेला आम्हाला अधिकार आहे, आमच्या जातीचा हक्क मांडणं आम्हाला अधिकार आहे, तो आम्ही मांडतोय, तुम्ही कसं का रोखू शकता? मान्य न्यायालयात जाऊ आम्ही, पण आता आम्हाला जायला वेळ आहे का? आता कसं जायचं? नाही जायचं. उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग केला म्हणणार, तिकडं कुठेतरी धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणा ते आपल्यावर जातीवर ढकलून देणार गोरगरीब मराठ्यावर. म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली, 4ला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस आहे तुमची, 6 तारखेला, आम्हाला 8 तारखेची परवानगी द्या, तुम्ही नाही दिले तरी मी बसू, हे आम्ही विचार केला. तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्यांनी, 4चं जे आमरण उपोषण आहे आचारसंहितेच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे फितूर झाले लोक आहेत यांनीच काही दगड फिगड मारून आपल्या लोकांवर ढकलू नये गोरगरीबावर इतक्या लांबून येणार आहोत. आणि कारण पैसा जर एकदा मोठा मानला माणसानं तर जातीला ती किंमत देत नसतो, कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही, त्या फरशीवर सांडलेल्या त्या आईच्या रक्ताशी बेमानी करायची म्हणल्याच्या नंतर हे गाडीवर सुद्धा त्या गर्दीत करू शकतात आणि ते आपल्यावर येऊ शकतं, म्हणजे आपल्या गोरगरीब लोकांवर येऊ शकतं. त्यामुळे तुमचा निकालच 4ला लागून जातोय. आचारसंहिता तुमची संपत्ती, आता काय अडचण, आता काय अडचण? आपण उद्या सकाळी न्यायालयात बी जाऊ आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिले आपण, त्यांनी जे दिलंय ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण की 8 तारखेला मी आमरण उपोषण करणार आहे 4च्या ऐवजी. तर हे गावकऱ्यांना विचारून केले, ग्रामस्थाला म्हणू गावकऱ्याऐवजी ग्रामस्थाला विचारून केले हे सगळं, आणि हे त्यांनी मान्य केले. आणि चर्चेतून असं काही नाही, कारण 4ला केल्यावर काय केलं असतं यांनी जाणून बुजून ह्यो डाव आपण ओळखलाय, ह्यो डाव ओळखलाय. म्हणून मग आता याच्यावर शिक्कामोर्तब करायचं का आपण 8 जूनचं? हा, इथं बसलेल्या सगळ्यांना मराठा बांधवांना, कारण हे काय होईल, आपण जर 4लाच उद्या हट्ट धरला तर मी बसायला तयार आहे. बघ मला 8ला करायचंय, 4ला करायचंय, मला कवा तरी जातीसाठी रक्त जाळायचंच, मला माझा जीव पणाला कवा तरी लावायचाच. पण त्यांनी जर आचारसंहितेचं कारण सांगितलंय आणि निकालाचं कारण सांगितलंय तर आपण कायद्याचा सन्मान केला, मेसेज चांगला आहे. आचारसंहितेचा सन्मान केला, प्रशासनाचा सन्मान केला, तुम्ही म्हणले 6 तारखेपर्यंत तुम्हाला करता येणार नाही, तो सन्मान केला, प्रशासनाचा पण केला.
आचारसंहितेचा केला, कायद्याचाही केला. 4ची तयारी आपल्या बांधवाची, ते 8 वर न्या, रात्रीतून मेसेज फिरवा सगळेजण, सगळे शांत राहा, सगळे शांत राहा. आपणच शांत राहू. 8ला पुन्हा आमरण उपोषणावर बसा, नाही परवानगी दिली तरी बसतो, ठाम शब्द आहे मला, नाही परवानगी दिली तरी मी आमरण उपोषणाला 4ला बसणार. कारण मी आता कायद्याचा सन्मान केलाय, आचारसंहितेचा सन्मान केलाय, आलेल्या प्रशासनाचा, डीवायएसपीचा आणि त्यांचा सुद्धा सन्मान केला. माझ्या जातीवर काही बालंट यांनी आणू नये, तेही केले. मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही, नसता 15 दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण, गावोगावी प्रोग्राम करा म्हणून. कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे, मराठा समाज, त्याच्या शेतीचे कामं बुडाले नाही पाहिजे, म्हणून ते फक्त इथं येणार, आशीर्वाद देणार, पाठिंबा देणार, परत वापस जाणार. ही यांना सांद नकोय, शब्द समजून घ्या, यांना घुसायला सांद नको, यांना घुसायला सांद नको. कारण यांना आचारसंहितेची सांद होती आपल्यावर बालाट आणायला, निवडणुकीच्या निकालाचं बालाट आणायला यांना सांद होती. कायदा सुव्यवस्था बिघडणारी ही सांद होती म्हणायला आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं होतं. कारण दुसरंच आपल्यावर यांनी आणलं असतं. उलट आपणच हुशारीने पुढे ढकललं, त्यांना सांगितलं तुमचा सन्मान केलाय, 8ची परवानगी द्या, तर उद्याच्याला आपल्या न्यायालयात बांधव जातील, याच्यात आमचा दोष काय? याचा जॉब विचारणं गरजेचं आहे आपल्याला. ही जी नोटीस आहे ना, हे काय संमतीपत्र, हिचा जॉब मान्य न्यायालयात यांना विचारणं गरजेचं आहे. न्यायालय आपल्याला न्याय देईल, कारण हे जॉब विचारणं खूप गरजेचं आहे. उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्यायालयापुढे जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय, आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय. जर कुणाच्या निवेदनावर तुम्ही उभ्या करोडो मराठ्यांचं वाटोळ करणार असला तर करोडो मराठी उद्या निवेदन द्यायला तयार आहे, तुम्ही सुद्धा त्या पद्धतीने करा. काय सरकार काय नीच काम करायला लागले, आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या थराला चालला, काय कोणाचं काय झालंय? एक बी ओबीसी बांधव काहीच म्हणणं नाही, काय जळालंय तो कोणचं? ठीक आहे, आता ज्याचा त्याचा नियम असतो. मराठा समाजाने बघत राहू आपल्या आंदोलन मोडण्यासाठी किती प्रयत्न चाललेत. मी समाजाच्या बाजूनच आहे, मी माझी इमानदारी इकित नाही, काळजी करू नका. मी माझी इमानदारी ऐकू शकत नाही, मी गद्दार होऊ शकत नाही, मी फुटू शकत नाही. आल्यालं हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे.
आपल्या गोरगरीब मराठा समाजाला हे गुंतवणार होते, हे आचारसंहितेचे कारण देणार होते, हे धिंगाणा हेच लोक निवेदन देणारेच लोक एखाद्या दिवस धिंगाणा करणार होते की काय, किंवा काही घातपात घडून आणणार होते की काय, अशी शंका आहे. त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती, म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठंच. आता मी 8 तारखेला आमरण उपोषण करणार आहे, हे एकमतानं सगळ्यांनी ठरलंय, कारण सगळ्यावर यांनी अडचण आणली असती जाणून बुजून. कारण निवेदन देणाऱ्यांनी कुठं पाटावर जा, इकडे तिकडे हिंड, वावरात हिंड, इकडे तिकडे हिंडून जागा बघून ठेवल्यासारखं असं ऐकायला पण मिळालेलं आहे. जातीच्या लोकांनी जातीविषयी गद्दारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना. जात महत्वाची, सरकार महत्वाचं नाही. हे येईल जाईल, जात हमेशा वाघासारखी सगळ्याच्या पाठीमागं उभा राहणार आहे. सरकार गेल्यावर कोणाच्या मागं उभा राहील, तुमच्या मागं कोण? जात हमेशा पाडासारखी हिमालयासारखी तुमच्या मागं उभा राहील. कशाला जातीच्या विरोधात जायचंय, कशाला जातीच्या विरोधात जाता? सरकार येईन जाईल, पण जात कव्हाच उघडं पडून देणार नाही. किती सरकार आले तरी छाताडावर घेईन तुमच्यासाठी समाज. समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका, कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली, पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये. यांचा डाव उघडा आपल्या पुढे पडलाय सरकारचा, म्हणून आपण असं ठरवले की 4 तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली, कायदा सुव्यवस्थेच्या नावाखाली ते निकालात कोणी पड आलं की ते धिंगाणा करतील, ते आपल्यावर ढकली देतील, आपल्या गाड्याला काही लोकांना त्रास देतील असा अंदाज आहे. आणि आचारसंहितेचे गुन्हे, यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं. एवढाच एक यांना डाव टाकायला जागा होती, ती सुद्धा डाव आपण आज यशस्वी होऊ दिला नाही. विचारपूर्वक सगळ्यांनी विचार केला आणि ठरवलं की आचारसंहिता म्हणतेत म्हणल्यामुळं आता आपण काय करू, 8 तारखेला बसू, पण बसायचं, सुट्टी नाही. आपण त्यांना दिलेलं आहे, ते बसतील नाही, परवानगी देतील नाही देतील मला माहित नाही. मी फक्त आचारसंहितेचा सन्मान केलेला आहे. कोणाच्या निवेदना फेवेदना आड मारतो आपण. हा, जातीपेक्षा मला काही मोठं नाही कोणी, मी जातीसाठी मरण तयार, जातीसाठी माझं माझ्यासाठी कर्म माझं जातीसाठी लढणं माझी जबाबदारी, ते मी लढतोय. मी 8 तारखेला बसणार आहे. मग 8 तारखेला परवानगी नाही दिली, गोळ्या जरी घातल्या तरी मी झेलणार आहे. फक्त एवढ्या वेळेस कायद्याचा सन्मान मी करणार आहे, आचारसंहितेचा सन्मान करणार आहे. आणि त्या निकालाला सुद्धा कायदा सुव्यवस्था बिघडण असं त्यांचं म्हणणं आहे. एकूण अंदाजा सगळा लक्षात घेतला, राज्यात हेच घडून आणतील आणि आपल्या जातीवर ढकलीतील. त्याच्यामुळे आपल्या जातीला आता मराठा समाजाला माझं आज या अंतरवाली गावातून तुमचा मुलगा म्हणून आव्हान आहे, शांत, कोणी निवडून आला कोणी पडला तरी आपण पोस्ट करायचं नाही, काय नाही, मजा बघायची, कोणाला पाय लावायचा नाही, कोणाच्या वाटा सुद्धा जायचं नाही, कोण काय चूक करतं बघायचं, 1 महिन्यानंतर बघू काय करायचं ते. तोपर्यंत सगळ्यांनी आपण शांत राहायचंय. फक्त आजचं उद्याचं हे डाव टाकल्यामुळे यांनी 4 तारखेचं उपोषण हे 8 जूनला ठरलंय. आणि सगळ्यात महत्वाचं, आचारसंहिता नाहीये, यांना हे आंदोलन मोडायचं होतं आणि काही आपलेच लोक हाताखाली धरून आपल्या जातीचं आंदोलन आपल्या लेकराला औषध पाजायचं काम सरकारनं आपल्याच लोकांच्या हातातून सुरू केलेलं आहे, आपल्याच लोकांच्या हातातून. पण आपली इच्छा नाहीये, चार पैसे घेऊन त्यांचे लेकरं सुखात राहतील, आपल्या लेकराला औषध प्यायची वेळ येईल म्हणून आपल्याला कोणाचं नाव पण घ्यायचं नाही आणि कोणी कोणाला बोलायचं सुद्धा नाही, कोणी त्यांना काही बोलायचं नाही, काय नाही काय नाही. त्यांची नियत त्यांच्या संग आहे, त्यांना काय करायचं त्यांनी केलंय. आपण काहीही कोणीही करायचं नाही. आपण आपल्या जातीसाठी ध्येय एक ठेवायचं आणि लढायचं. ज्याला गद्दार व्हायचं त्याला होऊ द्या, आपण आपल्या जातीकडून इमानदारीनं राहू, शेवटपर्यंत समाजाच्या बाजूने राहू आपण मरेपर्यंत. त्याच्यामुळे ज्याचा विषय त्याच्याकडं, कारण त्याच्यात उल्लेख केलेला त्यांनी, म्हणून तो विषय आपल्याला आता घ्यायला लागलाय. पण आपण ओळखलं त्याच्यामुळं काही होत नाही, कारण अशा जर सह्या कोणी देऊन निवेदन देऊन जर आंदोलन थांबले तर आपण सुद्धा बाकीच्या आंदोलन बंद करू शकतो, आपणही बंद करू शकतो, सगळं बंद करू शकतो आपण सुद्धा. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा बांधवांना, 4 तारखेचं आमरण उपोषण हे 8 जूनला होणार आहे. सगळ्यांनी याची दक्षता घ्या, सगळ्या पोस्ट फिरवा, सगळ्यांनी शांत राहा, कोणी कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्या. राज्यात शांतता राहिली पाहिजे. 8 जून पासून पुन्हा आपला लढा सुरू होणार आहे. यांनी आदर्श आचारसंहितेच्या नावाखाली आपल्याला दाबायचा प्रयत्न केलेला आहे, पण खरं कारण निवेदन आहे असा अंदाजा दिसतोय. त्याच्यामुळं कारण यांनी आतापर्यंत आचारसंहिता होती तवर आपल्याला संमतीपत्र दिलेलं नाही, यांनी आधी द्यायला पाहिजे होतं. आज 2 वाजता निवेदन दिले आणि 6 वाजता लगेच आपल्याला परवानगी नाकारली जाती. याचे कारण सरकारला दोष द्यायचा, हे बाकीच्यांचा काही दोष देऊन उपयोग नाही, बाकीच्या त्याच्यात काही दोष नाही, याचं सरकार सरकार जाणून बुजून काढेल. म्हणून सगळ्याला विनंती, सगळे शांत राहा.
Nicks, cuts and ingrown hair, stealing your spotlight. For long-lasting, salon smooth finish.
Maharashtra.